तालुका शिवसेना पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोष डोके आपल्या Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या स्टुडिओमध्ये आला आहात.
नमस्कार.
सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सुरू आहे.
हो,
माजी खासदार तथा विद्यमान उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांची लढाई सुरू झाली. तर आढळराव पाटील यांच्या प्रचाराची पद्धत सद्यस्थितीत काय आहे?
आता आढळराव पाटलांचे म्हणजे दादांचे दौरे सध्या शिरूर असेल, हडपसर असेल, भोसरी असेल, जुन्नर आणि खेड या भागामध्ये दादांचे स्वतःचे दौरे चालू आहेत. तिथले कार्यकर्ते घेऊन दादांचे दौरे चालू आहेत आणि आमच्या म्हणजे प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांच्या मिटिंग, गटवाईज मिटिंग चालू आहेत. अशा पद्धतीने सध्या प्रचाराचं यंत्रणा चालू आहे.
आढळराव पाटलांचा प्रचाराचा मुद्दा नेमका कोणता आहे आता, का ज्याने जे ज्या माध्यमातून मतदारांचे आकर्षण वाढेल आणि मतदान जास्त होईल यासाठी काही स्ट्रॅटेजी वापरली जाते का?
विकासाच्या मुद्द्यावरती शिवाजीदादा आढळराव पाटील हे निवडणुकीला सामोरे जात आहेत, कारण गेल्या साडेचार वर्षामध्ये कोल्हे कोल्हेंना मतदारांनी निवडून दिलं, परंतु पूर्णतः मतदारांची निराशा झाली. स्वतः ते कधी प्रत्येक गावामध्ये कधी भेटी दिल्या नाहीत किंवा त्यांनी एक रुपयाचा कुठल्या गावामध्ये फंड विकास कामं केली नाहीत. दादांनी ती विकास कामं या पंधरा महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ तेराशे कोटीची कामं केली. त्यामुळे विकास कामं आणि जनतेचा संपर्क याच्यावरती दादा निवडणुकीला सामोरे जातील.
आता काँग्रेस, rastravadi Congress पक्ष, भाजप, मनसे आणि शिवसेना आणि इतर मित्र पक्ष अशा माध्यमातून आढळराव पाटील यांचा प्रचार सुरू आहे. परंतु जे मित्र पक्ष आहेत तुमचे ते सर्व एकजुटीने आढळराव पाटलांसाठी काम करतात का?
हो, आत्ताच आमची मिटिंग झाली, नियोजनाची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये मित्रपक्ष सगळे होते, भाजपाचे अध्यक्ष होते, सगळे त्यांचे पदाधिकारी होते, आमचे जी शिंदे सेना होती शिवसेनेचे सगळे पदाधिकारी होते आणि राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी होते. त्यामुळे असं काही कुणाचं नाराजी आहे किंवा काम चालू नाही असं काही मला वाटत नाही. सगळ्यांचं ताकदीने निशी काम चालू आहे. दादांना निवडून आणायचं हा सगळ्यांचा चंग आहे.
आता आपण तालुका प्रमुख होऊन साधारण एक सात आठ महिने किंवा वर्ष झाला असेल, तर त्या माध्यमातून आपण शाखा किंवा कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी किंवा संघटन वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले?
हो, आता ज्यावेळेस मी तालुका प्रमुख झालो त्यानंतर आम्ही आदिवासी भागामध्ये प्रत्येक गावावाईज आम्ही शाखा, गाव तिथे शाखा शाखे नाराज असं कोणी नाही, काम प्रत्येकाच्या पद्धतीने ज्याचं त्याचं काम चालू आहे.
चालेल. आता विशेष करून बैलगाडा शर्यत आणि हम रस्ता, पुणे सिन्नर रस्ता किंवा बायपास रस्ते हे कोल्हे यांनी स्वतः सांगितलं का मी केलेले आहेत किंवा मी न्यायालयीन लढाई जिंकून बैलगाडा शर्यती चालू केल्या किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून यासाठी ताकद दिली, यामध्ये काय तथ्य आहे का?
आता कसं आहे, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही पत्रकार होतात. ज्या वेळेस दादांनी आंदोलनं केली, चाकणला असेल, मंचरला असेल, त्यावेळेस तुम्हीच शूटिंग केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे दादांवरती किती केसेस आहेत, कार्यकर्त्यांवर किती केसेस आहेत. कोल्हे हे साडेचार वर्षानंतर आले, त्याच्या अगोदर दादांनी सगळ्या हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्या असतील. त्याच्या अगोदरपासून दादांची प्रक्रिया ही चालू होती गाड्यांसाठी आणि दादांच्या माध्यमातून गाड्या सगळ्या गाड्या मालकांना पण माहिती आहे गाड्या कोणी चालू केले. त्यामुळे असं काही कोल्हेंनी चालू केलंय हे म्हणताच येणार नाही.
आता चित्रपट अभिनय आणि प्रत्यक्ष राजकारण यामध्ये मोठा फरक आहे, परंतु आता राजकारणाबरोबर चित्रपट अभिनय करणारे अमोल कोल्हे याबाबत लोकांमध्ये आता सध्या काही संभ्रम आहे का त्यांच्याबाबत?
नक्कीच, कारण ज्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर संभाजी महाराजांची मालिका झाल्यानंतर मी पूर्णतः वेळ मी समाजकारणासाठी किंवा लोकांसाठी देईन, त्यांनी ते पूर्ण उलट केलं. त्यांनी समाजाला
पाटील यांची तब्येत ठीक नाहीये, म्हणजे आता आता व्यवस्थित आहे, मध्यंतरी त्यांचं थोडं फ्रॅक्चर झाले, तर त्यांची उणीव भासते का तुम्हाला?
नक्कीच त्यांची उणीव भासते, परंतु त्यांचं काम तिथं बसून सुद्धा हॉस्पिटलला असताना देखील त्यांचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. इथं देवेंद्र शेठ असतील, विष्णुकाका इंगे असतील किंवा बंटी पाटील असतील, यांच्याशी सारखा संपर्क असून, त्यांच्या कार्यकर्त्यांशी संपर्क असून ते माहिती घेतात आणि पूर्ण मतदारसंघाची माहिती घेत असताना कोण कुठं कमी पडते, कोण कुठं कमी पडतंय ही त्यांना इत्थंभूत माहिती तिथे मिळते. त्यामुळे त्यांचं पूर्णपणे मतदारसंघावर लक्ष आहे. ते जरी हॉस्पिटलला असले तर त्यांचं पूर्ण लक्ष मतदारसंघावर आहे. त्यामुळे अशी चिंतेची बाब नाही. ते चांगले होऊन थोड्याच दिवसात प्रचारात देखील सहभागी होतील असं मला वाटतं.
आता राज ठाकरे यांनी भाजपला किंवा ह्या मित्रपक्षांना पाठिंबा दिला आहे. Ambegaon तालुक्यात मनसेचे कार्यकर्ते सक्रिय दिसत नाही असं एकंदर वाटतंय,
ते सक्रिय होतील. आता दोनच दिवस झाले राजसाहेबांनी पाठिंबा दिला आणि राजसाहेबांनी पाठिंबा दिला, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आदेशाची वाट पाहत असतील, थोडीशी चर्चा होईल त्यांची आणि ते सहभागी होतील शंभर टक्के. दादांवरती त्यांचा पूर्ण विश्वास आहे, इथल्या कार्यकर्त्यांचा देखील, ते दादांच्या प्रचारात शंभर टक्के सहभागी होतील.
त्या संदर्भात आपलं काय बोलणं झालंय ते कोणाशी?
नाही, अजून तरी कोणाशी बोलणं झालेलं नाही, परंतु त्या संदर्भात चर्चा होऊन बोलणं नक्कीच होईल.
आता शिवाजी आढळराव पाटलांचे फॉर्म फॉर्म भरण्याची तारीख किंवा मुहूर्त ठरलाय,
पंचवीस तारखेला सकाळी फॉर्म भरायचा आहे, त्याची नियोजनाची मिटिंग आज होती. त्या नियोजनाच्या मिटिंगला शक्ती प्रदर्शन केलं जाईल.
केलं जाईल. आता विशेष करून केंद्रात भाजप सरकार आहे किंवा मित्रपक्ष आहे, राज्यात भाजप सरकार किंवा मित्रपक्ष आहे, तर शेतकरी नाराज आहेत सध्या. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही, त्याचा काही फटका बसू शकतो?
तर शेतकरी नाराज आहे ही वास्तविकता थोडीशी जाणवते, परंतु शेतकऱ्यांनी हाही विचार केला पाहिजे की ऊसाचा भाव मागील चौदा पंधरा वर्षाचा जर विचार विचार केला तर कुठेतरी पंचवीसशे सत्तावीसशे असा होता आणि आता तो पस्तीसशे चौतीसशे पस्तीसशे रुपये आहे. आणि कांदा हा उत्पादनावरती अवलंबून आहे. उत्पादन वाढलं की कांद्याचे भाव कमी होतात, उत्पादन कमी झाले की कांद्याचे भाव वाढतात आणि ही प्रक्रिया ही निरंतर चाललेली. म्हणजे इथून मागे देखील म्हणजे मोदी नव्हते तेव्हा देखील हा विषय होता, त्यावेळेस देखील शेतकरी दूध देखील रस्त्यावर ओतायचे हे मला आठवते, आणि कांदा देखील फेकून द्यायचे, टोमॅटो फेकून द्यायचे. परंतु आताची सध्याची परिस्थिती पाहता बाकीच्या इतर मालाला भाव चांगले आहेत, त्यामुळे शेतकरी खुश आहे. आता थोडाफार विरोधक म्हणून विरोधक म्हणून ते सरकारला फक्त कैचीत पकडण्याचं काम करतात.
जातीवाद म्हणायचं नाही आपल्याला, पण काही ठिकाणी बुवा माळी समाज आणि काही ठिकाणी मराठा समाज आहे. तर मराठा समाजाचं थोडक्यात आढळराव पाटील आणि माळी समाजाचे अमोल कोल्हे आहे. तर आपण एक माळी समाजाचे एक नेते आहेत, मान्यवर आहात, तर एकंदर समाजाचा सूर काय असेल?
ना आता पूर्वी मागच्या इलेक्शनला समाजाने नाही म्हटलं तरी ऐंशी टक्के समाजाने मतदान कोल्हेंना केले असेल, परंतु
किती मतदार आहे तुमच्या अंदाजे माळी समाजाचं अंदाजे?
अंदाजे दीड एक लाखापर्यंत असेल.
ओके,
परंतु माळी समाजाने मतदान त्यावेळेस जे केलं, पण माळी समाज देखील आता पस्तावलेला आहे. कारण जरी आता आमचे जरी नातेवाईक असतील किंवा माळी समाजासाठी देखील कोल्हे साहेबांनी काय केलं हा महत्वाचा प्रश्न आहे. समजा ओबीसीचा आता विषय असेल त्यावेळेस कोल्हे साहेबांनी एक शब्द सुद्धा काढला नाही ओबीसीच्या लोकांसाठी, किंवा काय आम्ही काय करणार आहे किंवा काय कुठलं आरक्षण कसं दिलं पाहिजे, एक शब्दही बोलले नाही. त्यामुळे माळी समाज का त्यांच्याच मागे जाईल ओबीसी असं काही गृहीत त्यांनी धरू नये.
ग्रहित धरून
कारण आम्ही माळी समाजाचा एक मी आहे, मी तालुका प्रमुख होतो. माझी सुद्धा त्यांनी आज पाच वर्षात कधी विचारपूस किंवा कधी माझा फोन सुद्धा उचलला नाही. मी चार पाच वेळेस माझ्या कामासाठी फोन केला होता, समाजाच्या कामासाठी फोन केला होता, एक वेळेस देखील फोन उचलला गेला नाही. त्यामुळे माझं आणि त्यांचं समाज आणि समाज सुद्धा आता आम्हाला सांगतात की आम्ही मागच्या वेळेस एक एक दोन दोन लाख रुपये देऊन कोल्हेंसाठी आम्ही एक एक दोन दोन लाख रुपये दिले, पण कोल्हेंनी त्याचं आम्हाला एक साधा फोन नाही किंवा आमच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात सुद्धा कधी बोलवलं तर आले नाही. असं काही त्यांनी समजू नये की आता माळी समाज माझ्या पूर्णपणे पाठीमागे आहे, असं काही होणार नाही. माळी समाज देखील हुशार आहे, तो देखील कामाचा माणूस कोण आहे याचा विचार करणार आणि त्याला मतदान करतो.
आता आढळराव पाटील सध्या सर्वत्र प्रचारात फिरतायत, सगळीकडे मोठ्या प्रमाणात त्यांचे दौरे चालू आहेत, कोल्ह्यांचे दौरे चालू आहेत. पण यामध्ये दोघांमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो का? गर्दीचं कोणाकडे जास्त आहे किंवा बोलण्यासाठी कोण हुशार आहे आणि विकास कामं करण्यासाठी कोण तडफड कोणाची?
हे पहा, मागच्या पाच वर्षापूर्वी जेव्हा कोल्हे गावात यायचे तेव्हा तेव्हा पाचशेचा हजाराचा मॉब कोल्हेच्या मागे असायचा. आता ती परिस्थिती नाहीये. आता कुठेतरी याचे यांचे पाच पंचवीस कार्यकर्ते आणि गावातले पाच पंचवीस कार्यकर्ते असा पन्नास शंभरचा मॉब त्यांच्या मागे असतो. याच्यातूनच आपण ओळखून जायला पाहिजे की कोल्हे त्या गावात किती वेळा आले आणि किती वेळा त्यांनी काय. आणि दादांचा दादा जरी बोलण्यात हे नसले, दादांची भाषणं तुम्ही पाहिली आणि कोल्हेंची भाषणं तुम्ही पाहिली तर कोल्हे बोलण्यात पटायले, कारण ते नाटकात काम करतात, पिक्चरमध्ये काम करतात, शब्दफेक त्यांना जमते, ती शब्दफेक दादांना जमत नाही. परंतु दादा विकास कामाच्या माध्यमातून मतदारसंघात चांगल्या पद्धतीने गोरगरिबांच्या अडीअडचणी असतील, गोरगरिबांच्या आनंदामध्ये सुखामध्ये दादा सहभागी असतात. त्याच्यामुळे दादांना भाषणाची गरज नाही. दादा काम करतात आणि कामाच्या जीवावरती दादा निवडून येणार आहेत.
तुम्ही म्हणता समजा कोल्हे काम करत नाही असाच एकंदर सूर आहे तुमचा, किंवा विकास कामे करत नाही, तर तो संसद रत्न पुरस्कार दिला जातो किंवा दोन वेळा संसद रत्न पुरस्कार दिला, मग नेमकं पुरस्कार कसा मिळाला किंवा काय वाटतं?
अहो, दादांनाही पण दोन तीन वेळा पुरस्कार मिळाला, दादांनाही पुरस्कार मिळाला, दादांनीही पण चांगलं काम केलं होतं. तुम्हाला भेटलं म्हणून संस्कार संसद रत्न पुरस्कार आता सुप्रिया सुळेंना पण भेटला, सर्वांना भेटतो.
श्रीरंग पाटलांनी मिळाला.
प्रश्न विचारले म्हणून तुम्हाला संसद रत्न पुरस्कार भेटला, परंतु त्या प्रश्नाचं निराकरण झालं पाहिजे, ते प्रश्न सुटले पाहिजे. तुम्ही नुसतं तिथे पोपटपंची करून उपयोग नाही. तुम्ही पुरस्कार मिळवले, हा तुमचा मोठेपणा झाला. समाजाचं काय, समाजासाठी काय केलं तुम्ही? समाजासाठी काहीच करू शकले नाही तुम्ही. त्याच्यामुळे पुरस्कार हा विषय वेगळा राहिला आणि समाजात काम करणं हा विषय वेगळा राहिला.
आता तालुक्यात काँग्रेस किंवा थोडक्यात शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काही प्रमाणात ताकद आहे, तर त्यांच्यामध्ये काही तुम्हाला एक एकसूत्रीपणा वाटतोय का काही गटबाजी आहे त्यांच्यात?
आता उबाठा गट आणि काँग्रेस हे पहिल्यापासून तसं पाहिलं तर बाळासाहेब जेव्हापासून होते तेव्हापासूनचे विरोधक, त्यामुळे असं काही मनोमिलन आता काँग्रेसचं इथं ताकदच नाही तशी, आंबेगाव तालुक्यामध्ये काँग्रेसची ताकदच नाही. आणि जी सेनेची ताकद आहे ती सेनेची ताकद सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी लागेल असं मला वाटत नाही, कारण दादांना मानणारा वर्ग या ठिकाणी सेनेमध्ये मोठा आहे. जरी ते आमच्या बरोबर नसले तरी सुद्धा दादांना मानणारा वर्ग मोठा आहे, जरी ते त्यांच्याबरोबर दिसत असतील किंवा काय असेल, तो पक्षाचा विषय आहे.
तो
परंतु मतदान होताना दादांना नक्कीच ते मतदान करतील, कारण दादांनी त्यांच्यासाठी काही ना काही केलेलं आहे, त्यांच्या गावासाठी काही ना काही केलेलं आहे. याच्यामुळे दादांना शंभर टक्के उबाठामध्ये जे असतील शिवसैनिक आमचे मित्र असतील ते सुद्धा दादांना मतदान करतील.
आता बाजार समितीची इलेक्शन होऊन साधारण एक सात आठ महिने झाले असतील, तर त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असणारे देवदत्त निकम, परंतु ते त्यांना तिकीट न दिल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळेस तुम्ही शिवसैनिकांनी त्यांना मदत केली होती, ते निवडून आले, म्हणजे आढळराव पाटलांपासून तर सर्वांनी तुम्ही, मग त्याची काय उत्तराई किंवा भरपाई ते आता आढळराव पाटलांना करून देतील?
बरोबर.
आता तो त्यांचा प्रश्न आहे, मदत करायची. आम्ही तर आमच्या चांगल्या पद्धतीने चांगल्या मनाने मदत केली होती त्यांना निवडून आणण्याचं काम खरं तर शिवसैनिकांनी आणि दादांच्या प्रयत्नांनी झालं. त्यांनी त्याची जाणीव ठेवावी आणि दादांसाठी कोल्हेंना ते कोल्हे शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्या पक्षाचं काम त्यांना करावं लागणार आहे. त्याचा आपण मानू शकत नाही की ते त्यांना सोडून दादांकडे येतील असा विषय नाही, परंतु त्यांना वाटलं त्यांनी ते मदत करायला पाहिजे. माझ्या मते केली पाहिजे मदत, हो, जाणीव ठेवून मदत केली पाहिजे.
मदत केली पाहिजे, म्हणजे काहीतरी थोडीफार जाणीव ठेवून की केली पाहिजे.
हो,
आता साधारणपणे दादा येऊन राष्ट्रवादीमध्ये पंधरा दिवस किंवा एक महिना होत आलाय. एकंदर शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जोमाने काम करतात.
शंभर टक्के सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील किंवा आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, एकत्रितपणे जोरात काम चालू आहे. प्रत्येक गटवाईज प्रत्येकाने गट वाटून घेतले त्या पद्धतीने त्यांचं प्रत्येक गाव टू गाव दौरे आज जवळजवळ प्रत्येकाचे झालेले आहेत. त्यामुळं आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सर्वात पुढे आहेत, आम्ही बरोबरीने काम करतोय. त्यामुळे असं काही कुठं विषय असा नाहीये की राष्ट्रवादी कार्यकर्ते मागे असतील किंवा काय असा विषय नाही.
मग आता तुमच्यात समन्वय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हो, चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आता तुम्हाला तालुका प्रमुख केल्यामुळे थोडक्यात अरुण गिरे पहिले तालुका प्रमुख होते आणि थोडी तब्येत त्यांची ठीक नव्हती.
हो
त्या कार्यकाळात जर संघटन बांधणी किंवा थोडं भविष्यात इलेक्शनचा विचार करून तुम्हाला तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी दिली, त्यामुळे अरुण गिरे काही नाराज होते?
हो. नाही, त्यांचा मेन गोष्ट त्यांनी सांगितलं होतं की मला आता काम होणार नाही, कारण त्याची तब्येत बरी नव्हती. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं जो काम करणारा माणूस असेल त्याला तुम्ही तालुका प्रमुख करा. कारण मी जवळजवळ पंचवीस वर्ष म्हणजे शाखा प्रमुखापासून मी काम केलेलं आहे. शाखा शाखा प्रमुख असेल, त्या गावचा सरपंच झालो, एकलेरे गावचा सरपंच झालो, त्याच्यानंतर उपतालुका प्रमुख मी झेडपी लढवलेली आहे.
पंचवीस वर्ष
झेडपीला सुद्धा माझा थोड्या मताने पराभव झाला, परंतु मी झेडपीला पडल्यानंतर देखील पक्षाचं काम जोमाने करत होतो. त्यामुळे दादांचा माझ्यावर विश्वास होता, पक्षाचा माझ्यावर विश्वास होता की हा हा काहीतरी पक्षाची मोठ बांधू शकतो, म्हणून मला त्या ठिकाणी पद दिलं गेलं.
जवळजवळ दोन हजार चार पासून तर आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण होता, म्हणजे जो बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण होता तो मतपत्रिकेवर दिसत होता. परंतु यावेळी प्रथमच धनुष्यबाण नाहीये, म्हणजे पर्यायाने राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आलेलं आहे. तर तुम्हाला आता मतदान करताना किंवा एक निष्ठावंत म्हणून तुम्हाला थोडं काही थोडं अवघड वाटतं काही असं?
आता कसं आहे, पंचवीस वर्षे काम करणारी माणसं आम्ही, आणि आम्ही फक्त धनुष्यबाण बाळासाहेब ठीक आहे, बाळासाहेब कोणी असू द्या त्या ठिकाणी आम्ही कोणी असू द्या, आम्ही धनुष्यबाणाचे बटन जाऊन पुढं बटन दाबायचं आणि जो उमेदवार असेल त्याला मतदान करायचं, तो निवडून येऊ किंवा नाही, पण आमचं मतदान हे धनुष्यबाणालाच असायचं.
कोणी असो, उमेदवार कोणी दिला नाही, प्रामाणिकपणे.
परंतु
अमोल कोल्हे यांनी विशेष करून हमरास्ता किंवा हायवे केला किंवा बायपास केले असं ते म्हणतात, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का?
नाही, आता त्यांनी ह्या गोष्टी बोलूच नाहीत, कारण ते जेव्हा खासदार झाले त्याच्या अगोदरपासून दादा त्या ठिकाणी त्या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहेत. दादा जवळजवळ पाच सहा वर्ष त्यांच्या अगोदर पाठपुरावा करतायत आणि दादांच्या काळातच रस्त्याच्या निवेदने केलेल्या आहेत सगळ्या. त्याच्यामुळे त्यांनी मी केलं हे म्हणण्याचं काही कारण नाही. कारण आजही पहा, ते जर म्हणतात की मी रस्ता केलाय तर त्यांना साधी बायपास अजून पूर्ण करता आले नाही पाच वर्षामध्ये. कळंब बायपास बघा, एकलाऱ्याच्या तिथे जाण्याचा जो रस्ता आहे, बायपास आहे, ते सुद्धा पूर्ण झालेले नाही. त्यामुळे त्यांनी वल्गनाच करू नये की मी केलं म्हणून.
मग त्यांनी अभिनय करावा असं तुम्हाला वाटतंय का राजकारण पूर्ण वेळ करावं?
नाही, त्यांचा अभिनय चांगला आहे. आम्ही पण अभिमान वाटतो आम्हाला ज्यावेळेस ते संभाजी महाराजांची मालिका करत होते त्याचा आम्हाला अभिमान वाटायचा की नाही खरंच अमोल कोल्हे चांगले नाटककार आहेत. तर त्यांनी तेच क्षेत्र निवडावं, कारण लोकांशी लोकांच्या भावनेशी खेळू नये, कारण ते राजकारणामध्ये त्यांना काही जमणार नाही, कारण ते वेळ देऊ शकत नाही. तसे दादा साडेचार वर्षामध्ये खासदार नसताना देखील आज लोकांच्या सुखदुःखामध्ये असतील किंवा विकास कामामध्ये असतील, दादा अग्रेसर आहेत. त्यामुळं त्यांनी कोल्हेंनी त्यांचं राजकीय क्षेत्र न पाहता त्यांनी त्यांचं नाटक किंवा पिक्चरमध्ये काम करावं हे त्यांच्यासाठी चांगलं आहे.
आता गेले अनेक दिवस अशी चर्चा आहे का खासदार कोल्हे म्हणजे दो दोन तीन महिने झाले सक्रिय आहेत निवडणूक डोळ्यापुढे ठेवून, तर त्याच्या आधी ते फारसे दिसत नव्हते, त्यांचा वेळ कुठं जात होता नेमकं काय माहिती?
आता बघा, परवा दिवशीच मला वाटतं एक मुलाखत तुम्हाला टीव्हीला बातमी आली असेल, करंदीच्या एका कार्यकर्त्यांनी त्यांना डायरेक्ट स्वतः विचारलं, स्टेजवरच विचारलं, कोल्हे साहेब तुम्ही साडेचार वर्षात आमच्या गावात काय केलं? नाही उत्तर देत आलं त्यांना. याचा अर्थ ते आलेच नाहीत. ते त्यांच्या पिक्चरच्या याच्यामध्ये व्यस्त होते, त्यांच्या नाटकामध्ये व्यस्त होते. आजही तुमची एक मला वाटतं त्यांचं नाटक चालू आहे मोठं संभाजी महाराजांवरती, त्याच्यामध्ये ते व्यस्त आहेत, त्यांना वेळच भेटत नाही लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
मग आता नाटक किंवा चित्रपट किंवा मालिकांमध्ये त्यांना वेळ भेटतो, पण समाजकारणासाठी वेळ जर मिळत नसेल तर त्यांनी निवडणुकीसाठी सामोरे कशासाठी जायचं असा प्रश्न मतदारसंघामध्ये आहे.
आता त्यांनी तर मागं ठरवलं होतं असं मला ऐकायला आलं होतं की बाबा ते मी आता निवडणूक लढणार नाही, कारण त्यांना वेळ भेटत नाही. परंतु हे राजकीय परिस्थिती पाहता त्यांना परत पवार साहेबांनी उभं केलं. परंतु उभं राहत असताना त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता, आपल्याला वेळ देता येईल का मतदारसंघाला, कारण त्यांनी मागच्या वेळेस साडेचार वर्षापूर्वी सांगितलं होतं, पाच वर्षापूर्वी, ज्यावेळेस मी जर निवडून आलो तर मी संभाजी मालिका पूर्ण झाल्यानंतर पूर्ण वेळ जनतेसाठी देईल, मी राज त्यावेळेस मी मालिका आणि पिक्चर सोडून देईल आणि पूर्ण राजकीय माझं अस्तित्व राहील असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. परंतु त्यांनी ते केलं नाही. त्यांनी जनतेकडे पाठ फिरवली आणि स्वतःचा व्यवसाय पाहिला.
एकंदर शिरूर लोकसभा मतदारसंघात जे समजा आता तुम्ही मित्रपक्ष आहेत सगळे, तर एकजुटीने काम करतायत का, काही भेदभाव आहे त्याच्यामध्ये?
नाही, नक्कीच सर्वजण एकजुटीने काम करतात. आजच मिटिंग झाली. आजच्या मिटिंगला देखील सर्व भाजपचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, आमचे शिवसेनेचे असतील, काही शिंदे आज आमच्याकडून जे आले नाहीत आमच्याबरोबर ते शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, सगळेच कार्यकर्ते एकत्र होते. त्यामुळे असं काही विषय नाही की कोणी नाराजी किंवा काय, सगळे एकमुठ एकमुठीने आम्ही काम करतोय.
किती मताधिक्याने आढळराव पाटील यांना आता आंबेगावमधून लीड मिळेल असं काय आहे वाटतंय?
सत्तर ते ऐंशी हजाराच्या फरकाने या ठिकाणी लीड मिळेल असा आम्हाला अंदाज आहे, कारण त्या पद्धतीने आमचे कार्यकर्ते सगळे काम करतात.
धन्यवाद. आपण बहुमूल्य वेळ देऊन Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाची राजकीय धुमाळी या विषयावर चर्चा करण्यासाठी दिला. आम्ही आपले आभारी आहे. संतोष वळसे पाटील, मंचर.
धन्यवाद.